पंचतत्वात साकारली निर्भीड स्त्री, पलूस येथील मोहोळकर परिवाराची गौरी गणपतीची अनोखी सजावट. पलूस शहरात गौरी गणपती उत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी विविध आकर्षक आणि नाविन्यपूर्ण देखावे पाहायला मिळतात. यंदा पलूस येथील मोहोळकर परिवाराने एक वेगळी आणि अभ्यासपूर्ण संकल्पना राबवत सर्वांचं लक्ष वेधलं आहे. पंचतत्वात साकारली निर्भीड स्त्री या अनोख्या संकल्पनेतून त्यांनी कर्तृत्ववान महिलांना आदरांजली वाहिली आहे. या देखाव्यात भारतीय सैन्यातील महिला अधिकारी, नौदल अधिकारी, हवाई दल कमांडर, अंतराळ अधिकारी आणि अग्निशमन दलाच्या पहिल्या महिला अधिकाऱ्यांच्या प्रतिकृती गौरी रूपात साकारण्यात आल्या आहेत, जे खऱ्या अर्थाने पंचमहाभूतांशी जोडलेले आहेत. या देखाव्यात लष्करी अधिकारी प्रिया झिंगम, नौदल अधिकारी प्रेरणा देवस्थळी, हवाई दल कमांडर विजयलक्ष्मी रमणन, अंतराळवीर कल्पना चावला आणि अग्निशमन दलाच्या पहिल्या अधिकारी हर्षाली कान्हेरकर यांच्या प्रतिकृती गौरी रूपात साकारण्यात आल्या आहेत. या सर्व महिलांनी आपापल्या क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवत समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. या आकर्षक आणि अभ्यासपूर्ण संकल्पनेमध्ये गौरींच्या मूर्तीसोबतच पारंपरिक श्रद्धा आणि आधुनिकतेचा संगम साधण्यात आला आहे. देखाव्याच्या मध्यभागी एकवीरा देवीची मूर्ती स्थापन करण्यात आली आहे, तर एका जहाजात बसलेला सारंग रूपातील गणपती लक्ष वेधून घेतो. या हटके विषयाची संकल्पना साकारण्याचा प्रयत्न मीनाक्षी सतीश मोहोळकर यांच्या परिवाराने केला आहे. विशेषतः त्यांच्या उच्च शिक्षित कन्या नेहा आणि भाग्यश्री यांनी या देखाव्याला अत्यंत प्रभावीपणे मांडणी करून जिवंतपणा दिला आहे. हा देखावा केवळ सजावट नसून स्त्रियांच्या पराक्रमाला सलाम करणारा एक अनोखा संदेश आहे.
दरवर्षी आपण एक नवीन उपक्रम राबवतो, गौरी गणपतीचा देखावा सादर करतो आणि सामाजिक संदेश देतो. आता आपली यावर्षी 14वी थीम आहे आणि 14वी थीम आहे आपली पंचतत्वात उभारलेली निर्भीड स्त्री. तुम्ही बघता इथं सर्वजण निर्भीड स्त्री अशा उभा राहिलेल्या आहेत. यावर्षी आम्ही असा विचार केला की आपण अशा स्त्रिया दाखवावेत. साडीत आपण दरवर्षीच दाखवतो, जरा ओव्हरलॅप करावं आणि सगळ्यांना युनिफॉर्म मध्ये दाखवावं. आणि मला हे सांगताना खूप कौतुक वाटतंय की ह्या सगळ्या उभ्या करताना आमच्या घरातले पुरुष होते, तेवढंच मी इमोशनल झाले, कारण पुरुषानं साडीला ओव्हरलॅप करून जेव्हा पुरुष म्हणतो किंवा आमचे बाबा असे म्हणतात युनिफॉर्म मध्ये स्त्रिया छान दिसायला लागल्यात, याचा अर्थ पुरुष मोहाच्या परे जाऊन कर्तव्याला आता जर प्राधान्य देतोय तर तो इक्वॅलिटीच्या आता परिभाषाला बदलायला लागला आणि त्याचा विचार बदलायला लागला. हे मला खूप छान वाटलं. हे उभे करताना आमच्या घरातले भाऊ, माझे वडील होते, त्याचा मला खूप आनंद आहे. आमच्या घरातल्या स्त्रिया तर राबतातच यासाठी आणि महिनाभर आम्ही हा उपक्रम सादर करतो. फक्त यासाठी एक सामाजिक संदेश द्यावा, आमची परंपरा जोपासली जावी. आणि गौरी म्हणजे आपण स्त्री तत्वाचं गौरी आपण यासाठीच सादर करतो, कारण एक स्त्री तत्वाचा जागर व्हावा, त्याच्यातून आपल्या लोकांना समजावं स्त्रीचं शक्ती काय, स्त्रीचं महत्व काय. तर आम्ही यावर्षी पंचतत्वात उभं केले, अग्नी, जल, पाणी, वायू आणि हवा असं आम्ही दाखवलेलं आहे. पूर्ण असा समुद्र तयार केलाय, आपला गणपती उभा केलाय कोळी रूपात, एकवीर आहे असं सादर केलेलं आहे आम्ही. तर मग आपण सुरुवात करूया पहिल्या भूदलातले ऑफिसर प्रिया झिंगम यांच्यापासून.
तर या पहिल्या आर्मी ऑफिसर आहेत ज्या धर्तीवर म्हणजे एक भूदलातला आपण समजू, त्या परीने त्यांनी प्रवासाला सुरुवात केली. घरातून खूप अडचणी होत्या, कठीण प्रसंगातनं त्यांनी घरातल्यांना म्हणवायचा प्रयत्न केला, पण त्यांच्या वडिलांचा त्यासाठी विरोध होता. कारण एका मुलीनं जाऊन आर्मी ऑफिसर होणं, तिथं कितीतरी कंडिशन क्रिटिकल असतात, बॉर्डरवर राहणं किंवा ज्या काही परिस्थिती जे पुरुषांना नाहीत फेस करतायत ते स्त्रियांच्या बाबतीत होऊ शकतात, अशी आशंका त्यांच्या वडिलांना होती. त्यामुळे त्यांनी तिला खूप विरोध केला. तरी पण लढून ती कितीतरी किलोमीटर पळत जायची आणि तिचा तो प्रवास कंटिन्यू चालू राहिला. आणि तिच्या निर्भीडतेनं ती एक दिवस पहिली आर्मी ऑफिसर भारताची झाली. आणि अशा व्यक्तीचा आपल्याला अभिमान पाहिजे देशात की पहिली जेव्हा ती स्त्री झाली तेव्हा ती 1955 मध्ये झाली, खूप आधी, म्हणजे आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर 6-7 वर्षानंतरची गोष्ट आहे. आणि त्यानंतर ती जेव्हा हॉस्टेलमध्ये होती किंवा जे शिकत होती त्यावेळी तिच्या सभोवताली आसपास सर्व पुरुष होते. त्यामध्ये ती 30-40 पुरुषांमध्ये तिचं राहणं, तिचा वावर, त्यावेळी तिला किती प्रसंगाला सामोरं जावं लागलं असेल, किती लोक तिला काय बोलले असेल. जर स्त्री त्यावेळेपासून भक्कम आहे तर आज पण स्त्रीला त्या पद्धतीनं जगानं स्वीकारलं पाहिजे. युनिफॉर्म मध्ये जेव्हा ती आहे तर ती देशाचा सांभाळ करते. तिला त्यावेळी असं वाटत नाही की आपण म्हणजे घरभर सांभाळतोय म्हणजे आपण देशासाठी काय करू शकत नाही त्या. आणि आता त्या अस्तित्वात नाहीयेत, तर आपण तिला आपण अभिवादन करू आणि आम्ही तिला प्रेझेंट केलेलं आहे. ते पण सादर केलेली आहे पहिली आपली जहाज चालवणारी नेव्ही ऑफिसर प्रेरणा देवस्थळी. या पृथ्वीची प्रदक्षिणाच म्हणायला लागेल हिला. समुद्रात प्रवास करताना कितीतरी अडथळे निर्माण होतात आपल्याला माहिती आहे. समोर संपूर्ण नकाशा आपण पाहून की कुठून कोणते सैनिक आपल्यावर वार करतील का, कुठून आपल्याला पाणी दलातून त्रास होईल का, कोणता कंट्री आपल्यावर अटॅक करते का, हे सगळं तिला पाहावं लागत होतं. आणि तिथं 6-6 महिने राहावं लागतं, मग नंतर 6 महिने सुट्टी असते. जेव्हा तिला 6 महिने शिपवर राहावं लागतं तेव्हा तिथे पुरुष होते सगळे. ही पहिली स्त्री आहे नेव्ही ऑफिसर. आणि आता त्या सुद्धा आता अस्तित्वात नाहीयेत. पण जेव्हा त्यांनी चालू केलं तेव्हा ते मला वाटते 1988च्या दरम्यान काहीतरी त्या झाल्या होत्या पहिल्या. आणि खूप अभिमान वाटला, त्यांच्या आईचं त्यांना पूर्ण समर्थन होतं. म्हणजे तुम्ही पाहताय की जर आईचं म्हणजे घरातल्यांचं जेव्हा समर्थन असतं कोणत्या गोष्टीसाठी तेव्हा ते कुठंपर्यंत जातात. आज तिला आपण प्रेझेंट करतोय पहिली भारतीय नेव्ही ऑफिसर म्हणून. आणि तिला बरेच असे अवॉर्ड्स मिळालेले आहेत, कारण तिनं एक युद्ध केलं होतं बाहेरच्या कंट्रीत, आपल्या देशावर अटॅक झाला होता तेव्हा ती होती त्या गोष्टीचं नेतृत्व करायला. आणि नेतृत्व करताना बरेच तिच्यावर म्हणजे संघर्षाची वेळ आली. आणि तुम्ही समजू शकताय स्त्री म्हटल्यावर कोणत्या कोणत्या गोष्टीतून तिला जावं लागते ते सर्व स्त्रियांना समजते. त्या सगळ्या सिच्युएशन मधून तिनं पार होत ती लढाई लढली होती, त्यासाठी तिला खूप अवॉर्ड दिलेला आहे. आणि अशी आम्ही सन्माननीय प्रेरणा देवस्थळी उभारलेली आहे आणि तिला आम्ही अभिवादन करतो. इथे आपण सादर करतोय अग्नीमधली, अग्नीच्या रिलेटेड आम्ही उभी केले फायर ब्रिगेड ऑफिसर पहिला. हिचं नाव आहे हर्षणी कान्हेकर आणि ही 1900 19 मध्ये ही जॉईन झाली. जेव्हा ही जॉईन झाली तेव्हा तिथे भरपूर पुरुष होते आणि हिला खूप प्रकारे टॉर्चर केलं गेलं. हिचं लग्न लावलं होतं तेव्हा तर पद्धतच होती की लवकर लग्नाची. तिचं लग्न झालं होतं आणि तिला एक मूल होतं. ती लढायला गेली होती. तिला खूप तिच्याच क्षेत्रातल्या लोकांनी टॉर्चर केलं. तुम्ही समजताय त्यावेळी पुरुषांनी म्हणजे काय प्रकारे तिला त्रास दिला असेल. त्यातनं सुद्धा ती लढून पहिली फायर ब्रिगेड ऑफिसर बनली, जिनं खूप साऱ्या बिल्डिंग्सची म्हणजे आग विझवलेली आहे. तिनं खूप देशाच्या समर्पणात आपला म्हणजे मोलाचा असा भाग दिलेला आहे. तिचं नेतृत्व जर आपण वाचलं तर तुम्हाला असं तिचं वाचल्यानंतर स्टोरी इतका अभिमान वाटेल की ती पळणं, तिचं भागणं, तिचं त्या गाडीवर चढणं, त्यानंतर ती आग विझवणं, किती तर लोकांचा जीव वाचणं, यापेक्षा मला वाटत नाही कुठलं पुण्याईचं काम असेल. जी त्या पुण्याईचं काम तिने केलं ना, आम्ही तिला प्रेझेंट केले इथं तुमच्या म्हणजे तिच्या स्वरूपात की तिचं इतकं नाव आहे की तिला आम्हाला पहिली फायर ब्रिगेड ऑफिसर म्हणून इथं प्रेझेंट करायला लागलं. हे तिचं छोटंसं मूल आहे, त्याला घेऊन ती लढली होती आणि तेव्हा तिचे मिस्टर नव्हते आणि आता ती पण नाहीये, पण आपण तिचा जागर करतोय आणि गौरी म्हणून तिला आपण इथे सगळ्यांसमोर प्रेझेंट करतोय. आपण इथे सादर करतोय आकाशाच्या रिलेटेड पहिली wing commander officer Vijayalakshmi Ramanan. त्या चेन्नईच्या होत्या आणि त्यांनी 2000 मध्ये जॉईन झाल्या. त्यांची पिढी, त्यांची मला वाटतं नात पण ह्या क्षेत्रात आहे. तिची मी जेव्हा स्टोरी वाचली ते मला प्रेझेंट करताना, ती सुद्धा त्या क्षेत्रात आहे. विंग कमांडर म्हणजे तुम्ही समजू शकता, आता मध्ये ऑपरेशन सिंदूर झालं, ज्यावेळी आपण पाकिस्तानावर त्यांनी जे आपल्यावर केलं होतं पहलगाम हल्ला, त्याच्या रिप्लेसमध्ये त्यांना आपण उत्तर देत होतो. जेव्हा उत्तर देताना त्या ज्या नेतृत्व करत होत्या त्याच्यामध्ये विंग कमांडर ऑफिसर होती, जिचं आपण सगळ्यांनी कौतुक केलं, व्योमिका सिंग. तेच तुम्हाला सगळ्यांना माहित झालं असेल तर तिचं नेतृत्व काय होतं, की अटॅक कसा करायचं होतं दुसऱ्या देशावर, की आकाशा थ्रू आपण जाऊन त्याच्यावर अटॅक करायचं असतो, तसं हे काम करत होते. आणि ही पहिली ऑफिसर आहे तिथे झालेली विंग कमांडर, जिने दुसऱ्या कंट्रीवर असे अटॅक केलेले आहेत आणि देशाचं नेतृत्व केलेलं आहे, देशाला समर्पण दिलेलं आहे आणि त्याच ह्याच्यात ती शहीद झालेली आहे. आणि त्यांची जी पिढी आहे ती ह्या क्षेत्रात आहे. तुम्ही पाहता की ज्या म्हणजे एअर कमांडर ऑफिसर असतात किंवा एअर स्पेसमध्ये ज्या वर्कमध्ये असतात, त्यांचं ट्रॅव्हलिंग, त्यांची लाईफस्टाईल तुम्ही पाहिलेली आहे. त्या कशा पद्धतीनं जेव्हा फॅमिलीला सोडून लांब लांब राहतात, त्यांच्यापासून घरातल्यांपासून किती लांब राहतात आणि तिथं त्यांना नेतृत्व करायचं असतं देशाचं. अशा देशांच्या समर्पणात दिलेल्या म्हणजे एक थोडक्यात दिलेल्या म्हणण्यापेक्षा स्वतःला सामावून घेतलेल्या त्या मुली असतात आणि त्याच आपल्या देशाला पुढे नेतात. आणि अशा देशाच्या नेतृत्वात आम्ही ती विंग कमांडर ऑफिसर विजयालक्ष्मीजी यांना प्रेझेंट करतोय आणि आम्ही त्यांना अभिवादन करतो. इथे आपण उभे केले एअर स्पेस वायूच्या रिलेटेड, हवेच्या दिशेने जाणारी म्हणजे पंचतत्वातली पाचवी आपण जी हवा अवतरली दाखवली तिच्या रिलेटेड आपण उभं केले. इथे मला वाटतंय सगळेजण ओळखतील हिला, कल्पना चावला असं तिचं नेतृत्व आहे की सगळ्यांनीच ओळखले. 1900 मला वाटते 82 मध्ये ती जॉईन झाली आणि अनफॉर्च्युनेटली 2003 मध्ये ती एअर स्पेस मध्येच तिचा मृत्यू झाला. आपण सगळ्या भारतानं तेव्हा हळहळ व्यक्त केली. मला वाटतं मी खूप लहान असेल, तेवढं मला समजत होतं की कल्पना चावला सगळ्यांनाच माहिती आहे. आपण गॅदरिंग मध्ये सुद्धा तिला अवतरलेली आहे. कशा पद्धतीने तिचं काम असतं देशाच्या नेतृत्वासाठी, जेव्हा त्या जमिनीवरून आकाशात राहतात कित्येक काळ, तिथं त्यांचं तिथं जगणं आपल्याला आता आपण सोशल मीडिया मार्फत बघायला लागलो सगळ्यांना. मध्येच आपली सुनीता विल्यम्स सुद्धा तिथं जाऊन आले, आपण पाहिलं की त्यांचं कसं असतं राहणीमान, त्या सगळं सोडून त्यांची खात्री नसते की त्या परत येतील का नाही. अशा ह्याच्यात आपल्या आई वडिलांनी तिथं पाठवणं देशाच्या समर्पणासाठी हे तिच्या आई वडिलांचं मोठेपण म्हणावं लागेल. कारण जेव्हा तुम्हाला घरातल्यांचा सपोर्ट असतो तेव्हा ते तुमचं नाव एक जगभर जाहीर होणं हे तुमची खात्रीच असते. आणि तसं हिचं नाव जगभर जाहीर आहे. मला वाटते लहानातलं लहान मूल सुद्धा माहिती आहे की कल्पना चावला काय नेतृत्व केलेली व्यक्ती आहे. आणि ती ही नेतृत्व केलेली व्यक्ती आम्ही अशी सगळे एअरस्पेस वगैरे मध्ये दाखवलेली आहे, कसा तिचा लुक होता, ती कशी गेली होती. आणि आम्ही तिला सुद्धा अभिवादन करतो आणि या सगळ्यांना आम्ही अभिवादन करतोय. पंचतत्वातल्या उभा राहिलेल्या भूदल, अग्नी, पाणी, आकाश आणि स्पेस मधल्या हवेच्या रिलेटेड या सगळ्यांना अभिवादन करतो की ह्यांच्यामुळे आम्हाला एक ऊर्जा मिळते शिकायची, आम्ही देशासाठी काहीतरी करावं ही प्रेरणा मिळते. आणि या प्रेरणा म्हणूनच गौरीच्या रूपात आम्ही दाखवलेले आहेत. आणि मला वाटते तुमच्या सगळ्यांना खूप आवडेल, आवर्जून बघायला याची माझी खूप इच्छा आहे. आता आपण हे समुद्र किंवा ढग असं दाखवलेलं आहे आणि ढगातनं आभाळ कसं भरून आलंय आणि त्यातनं पाऊस पडतोय आणि जहाज दाखवल्या. त्यात मला वाटतंय आमचे जे न्यूज रिपोर्ट आहेत त्यांनी एक सुंदर शब्द दिलाय, सारंग. मला खूप आवडलाय त्यांचा शब्द. सगळ्यांच्या मध्ये जो तो उठून दिसतोय, खुलून दिसायला लागलाय कोळी रूपातला, त्यांची कोळी आणि जहाज आणि मला वाटते मासेमारी सगळाच प्रकार अपूर्ण आहे. आणि कोकणात तुम्हाला माहिती आहे खूप उत्साहात गणपती साजरा केला जातो, ती सगळी गोष्ट अपूर्ण आहे. शिवाय एकविरा देवीच्या आम्ही तिला पण सादर केले, चाफ्याचं वगैरे फुल घालून तिचा जसा लुक आहे, तिची ओढणी, त्यांची पद्धत, सोनं नाणं घालायची त्यांची पद्धत आहे, आम्ही तिला तशाच प्रकारे हे केले, आम्ही तिला मान दिलाय सगळ्याचा. आणि जो काय आम्ही सारंग बसवलाय जहाजावर, तुम्ही तो सगळं पाहू शकताय कशा पद्धतीने आम्ही अवतरले. मला वाटते ती श्वासात माझ्या, ती ध्यासात माझ्या, ती उत्सवात माझ्या, ती प्रेरणेत माझ्या, ती परंपरात माझ्या, ती अस्तित्वात माझ्या, ती तुमच्या सर्वांच्यात आणि ती सर्व माझ्यात, असं म्हणून आम्ही गौरी स्थापन केलेली आहे. आणि मला वाटतंय तुम्ही सगळ्यांनी ती बघायला यावी आवर्जून. आणि 2 दिवस आम्ही ते ठेवतोच आणि पलूसचे मला वाटते बरेच लोक येऊन पाहतात. आणि यासाठी नाहीये की हे फक्त देखावा आहे किंवा कोणत्या स्पर्धेचा भाग आहे, ही आमची परंपरा आहे. आणि 14 वर्ष झालं आम्ही हे करतोय फक्त यासाठी की गौरीचं अस्तित्व आम्हाला दाखवता यावं की गौरी कशा कशा म्हणजे प्रकारे लढल्या आहेत. साडीत तर आपण दाखवतोच आणि सगळ्यात डिफिकल्ट होतं जेव्हा आम्हाला त्यांना ड्रेस घालावे लागले आणि ते खूप कष्टाचं काम होतं. पण आम्ही ते फक्त यासाठी करतोय की मुलींना त्याची प्रेरणा मिळावी की ह्या कशा पद्धतीने लढल्यात. जर त्या त्या काळात जर लढून जर देशासाठी समर्पण देऊ शकतात, देशासाठी पूर्ण शहीद होऊ शकतात, असं नाही की म्हणजे मुलगाच होतो, मुलगी शहीद होऊ शकते, असं सगळे जे त्यांनी वीरांगणा दाखवले ते आपल्याला एक प्रेरणा देते. आणि अशाच पद्धतीने मुलींनी मला वाटते व्हावं. आणि मला खूप छान वाटतं की मी ज्यांना साकारले, म्हणजे कदाचित असं पण म्हणता येईल, असं म्हणतात की गौरी स्वतःच्या हातनं तिचं सजावट करून घेते, तर मग मी माझं भाग्य समजेल की त्यांच्या रूपात मला त्यांना दाखवत आलं. आणि धन्यवाद.